तर तो चौकशीमध्ये दोषी आढळला तर फाशी लावलं पाहिजे, त्याला योग्य ते कायदेशीर सा शिक्षा झाली पाहिजे. मरेपर्यंत त्या शिक्षा अशा लोकांना द्यायच्या समाजामध्ये अशा स्वरूपाचं दुष्कृत्य करतील, मी जावयाचं समर्थन करणारा नाही. पण मिळाले असेल नाही मिळाले असेल बरं, चित्र या काय नाव या बाईचं रुपाली ताईला कसं काय माहिती? रुपाली ताई असेल ना, नसायचा का संबंध तो असेलही, पण मग या रुपाली ताईंना काय माहिती आहे? ते पोलिसांनी सांगावं ना, पोलिसांनी रितसर गुन्हा दाखल करून सांगावं. असं नाही खूप वारंवार असू शकतात, माझ्या तुमचे अनेक फोटो असू शकतात, ते माझं प्रायव्हेट लाईफ आहे. गुन्हा जोपर्यंत माझ्यावर दाखल होत नाही, जोपर्यंत माझ्याविषयी तक्रार दाखल होत नाही, तोपर्यंत रुपाली ताईला असो का पोलिसांना याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही आहे. तर तो चौकशीमध्ये दोषी आढळला तर फाशी लावलं पाहिजे, त्याला योग्य ते कायदेशीर सा शिक्षा झाली पाहिजे. मरेपर्यंत त्या शिक्षा अशा लोकांना द्यायच्या समाजामध्ये अशा स्वरूपाचं दुष्कृत्य करतील, मी जावयाचं समर्थन करणारा नाही. परंतु व्हाया रुपाली ताई अशा स्वरूपाचे उद्योग पोलिसांनी पण करू नये. पोलिसांनी यावं, गुन्हा नोंद करावा, कोण्या महिलेची तक्रार असेल तर ते सांगावं. यामध्ये सगळं पहिल्या दिवसपासून पाहतो तर संशयाचं वातावरण आहे. रुपालीताईंना मी सांगेल की जरा लोढा प्रकरणामध्ये लक्ष घाला, जरा नाशिकच्या रे प्रकरणामध्ये जे बहात्तर अधिकारी अडकले त्याच्यामध्ये लक्ष घाला. तर राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा म्हटलं की चौकशी करा. साताऱ्याची जे मला माहिती मिळाली, दोन माजी मंत्री वगैरे, कोणी माजी मंत्र्याचा पोरगा काय जे असेल अजून अधिकृत नाही, त्याच्याकडे जर ताईंनी लक्ष घालावं. हे जे महाराष्ट्रात प्रकरण घालतात ना ताई महिलांवर, त्याच्या याच्याकडे लक्ष घाला ना. दुसऱ्या दिवशी लगे त्याला हगवणे प्रकरणात गेले असतात, मला बरं वाटलं असतं ना.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अनेक प्रकरणात तिथं पोहोचत नाही, बीडला पोहोचत नाही, तिथं जायची ताकद नाही, हिंमत नाही. या ठिकाणी बाकी आले रो रोहिणीताई म्हणून रुपालीताई आल्या. पण चौकशी करा, ही प्रकरण सी बी आयकडे दिलं पाहिजे. जर असं असेल तर, खरं असेल तर, गंभीर असेल तर दिलंच पाहिजे, सोडता कामा नये. याच्यात कोण कोण आहे ते शोधलं पाहिजे, जे असतील त्यांना फाशी दिली पाहिजे. परंतु निव्वळ पुरावे अभावी बदलत राहतं ते योग्य होणार नाही. सर्व बाजूंनी याची चौकशी करा.